हाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आलेलो आहोत या उघडीवर, भरपूर दिवसांनी आलेलो आहोत रात्री चिंबोरे पकडण्यासाठी. तुम्हाला दिसत असेल काळोख भरपूरच झाला आहे. तर पटापट पिसं बांधून घेऊया आणि गाडी टाकून घेऊया. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर खूप उशीर झाला आहे, कधी कधी भरपूरच उशीर होतो यायला, कारण पाणी कधीचा अंदाज समजत नाही. कधी कधी फास्ट पाणी येतं, कधी कधी स्लो येतं. आज बघा सर्व बघा पाय पाय आणले आणि मुंडे असतात, पिसं आणले आपण. तर कधी कधी पिसं घेऊन जातात ते चिंबोरे, पाय मुंडे कशी घेऊन जात नाही, एकदम फिटिंग बसतात ती, बांधून एकदम व्यवस्थित घ्यायची. बस. तर चला आपण पटकन गाडी टाकून घेऊया. तर मित्रांनो आता सगळे गाडी पालवून झालेले आहेत. तर थोडा वेळ बसू आणि नंतर उचलण्यासाठी जाऊ. तर चला आता आपण गाड्या उचलून घेऊया, बघूया काय मिळते का. पहिल्या गाड्या उचलूया. पुढं आहे. इथे गेलो.
मित्रांनो, आलेला आहे चिंबोरा. हा बघा, एक चिंबोरा आला आपल्याला. हा बघा, पहिला चिंबोरा आला हा. एवढे आपण गाडे उलटले पण त्यात काही मिळाले नाही. पण हा बघा, आता सुरुवात झाली पाणी यायला, पण चिंबोरा पण मिळाला पहिलाच. हा बघा, मस्त साईज आहे. हा बघा मित्रांनो, दुसरा एक आलेला आहे छोटासा चिंबोरा. हा बघा, बघा, एक इथे एक आला आणि एक इथे एक आला, जवळजवळ दोन आले आपल्याला. हा बघा, मग अशी मोठा आला, तुझा छोटा आलाय.
हम्म.
शपथ मित्रांनो, ही बघा एक नंबर कुर्ली, कसली मोठी कुर्ली आले ही बघा, एक नंबर मोठी, सर्वात मोठी साईज आली आज. हे बघा मित्रांनो, सर्वात मोठी कुर्ली आली आता ह्या गाड्यात आपल्याला. तर आपण गाड्या पुन्हा तिथेच टाकून ठेवूया. अरे दोन,
हो.
दोन दोन आले, दोन दोन मित्रांनो, दोन दोन चिंबोरे आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत नसतील, मी दाखवते आणून वरती. हे बघा, हे बघा मित्रांनो, तीन आलेत आपल्या चिंबोरे, तीन गाड्यात. हे बघा, ही मोठी कुर्ली आहे आणि हे बघा हे दोन छोटे आहेत. हे बघा, बघा त्याने भरपूर पकडून ठेवलाय. आणि हा बघा, हा एक डुक्याचा आहे. हा बघा, हा एक डुक्या भरपूर छोटा आहे मित्रांनो, याला पण सोडायचा, एकदम छोटा असल्यामुळे. ही बघा, ही आपल्याला मोठी साईज भेटली आज आणि हा एक छोटा भेटलाय. मित्रांनो हा बघा आलेला एक छोटा चिंबोरा आलाय बघा, मला दिसत आहे. हा बघा एक चिंबोरा. आज चिंबोरे मस्त मित्र मिळाले मित्रांनो. इथे काय जवळच जरा बघूया. शपथ मित्रांनो, हा बघा ह्याच्यात पण आलेली आहे कुर्ली. ही बघा कसली मोठी साईज आहे. जवळजवळ चिंबोरे येतात आज. वंडा पाण्यात आपले चिंबोरे भेटलेत नाही, सगळे वर वर भेटलेत.
एक आहे, तर बघूया आहे का. आलेला आहे बघा, ह्याच्यात एक चिंबोरा आलाय. हा बघा, एक छोटा आहे पण एकदम पण छोटा नाही. हा बघा, मस्त चिंबोरे मिळाले. शपथ ही बघा, चिंबोरा आलाय बघा. हा बघा, मला वाटतं धांडे आहे हा. चिंबोरे चिंबोरे आहेत. तर सुरुवात करूया आता आपण. खूप दमलेलो आहोत, उशीर पण भरपूर झाला. आता किती वाजले तरी पण सांगतो, 8:30 वाजलेले आहेत. तर 8:30 वाजता आपली पहिली पालवणी झालेली आहे. आता आपण शेवट पालवणी एक काढायची आणि गाडे काढून घेऊन जायचं. काय मिळाले तर मिळाले, नाही तर नाही. बघा काय आणलेत, पकोडे आणलेत, तुम्हाला दिसत नसतील. हे बघा, हे पकोडे आहेत आणि ह्याच्यात चणे आहेत. हे बघा, चणे शेंगदाणे सुद्धा आणलेत आज आम्ही खायला. तर पहिले पकोडे खाऊन घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, कारण पहिल्याच पाळण्यात आपल्या जवळजवळ 6 ते 7 मिळाले चिंबोरे, तर दुसऱ्या पाळण्यात आपल्याला पण मिळतीलच असं मला वाटते. तर व्हिडिओ बघत राहा, तोपर्यंत आपण पकोडे खाऊन घेतो आम्ही. आणि भूक भरपूर लागते मित्रांनो. आमच्या गावापासून जवळजवळ 8 ते 9 किलोमीटर अंतरावरून आम्हाला यायला लागतो ह्या ठिकाणी. व्हिडिओ बघत राहा. चला, आम्ही नाश्ता करून घेतो. बघा, कसला मोठा चिंबोरा आलाय, एक नंबर. बघा मित्रांनो, धांडे आलाय मला वाटतंय.
हा बघा मोठा चिंबोरा. तर जाता जाताना चिंबोरे मिळायला लागलेत. हा बघा मोठा आहे, पण पाणी भरपूर आल्यानंतर मोठा चिंबोरा मिळतो. बॅटरी बंद कर.
केली बंद.
चला ठीक. हा बघा करकांडा आलाय आणि एक चिंबोरा पण आलाय. हा बघा एक मासा आला त्याच्यात. दाखवतो. बघा एक चिंबोरा पण आहे, एक मासा पण आहे. हा बघा करकांडा आलेला आपल्याला एक, तो पण सोडायचा पाण्यात. चिंबोरा घेऊया. त्याला पण सोडायचं आहे पाण्यामध्ये. हा बघा, सोडून द्यायचं त्याला. चिंबोरा आलाय. हा बघा. आज मित्रांनो मस्त चिंबोरी मिळाली आपल्याला भरपूरच, पण रात्र खूप झाले, आता गाडी काढत आहोत. मित्रांनो आज आपल्याला मिळाली चिंबोरी. ही बघा, भरपूरच मिळाली आज, पण एकदम मोठी साईज नाही मित्रांनो, चिल्लर पार्टी आहे. ही बघा, ही आजची सर्वात मोठी साईज तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही आजची मोठी साईज आहे. आणि चिंबोरा पण आज थोडा पोकळ आहे मित्रांनो. हे बघा, एवढे मिळाले.
तर मित्रांनो, जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्व व्हिडिओ माझ्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण काय बोलतो, इथेच थांबायचा, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन भरपूर चिंबोरी पकडूनच. चला, आता इथं थांबू, बाय.